गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आणि या नुकसानीची शासनाकडून मदत जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या 5,45,890 शेतकऱ्यांना 356 कोटी 66 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये जिरायत शेतीसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टरी, बागायतीसाठी प्रति हेक्टर 17,000 तर फळ पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरी मदत देण्याचं जाहीर करण्यात आलंय.
एक प्रचंड आपल्याला चित्र भीषण अशा प्रकारचं पाहायला मिळालं. आम्ही देखील वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन या परिस्थितीची पाहणी केली. सातत्याने शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा केली आणि एक प्रकारे दिलासा आपल्याला कसा देता येईल याचा प्रयत्न आम्ही केला. तातडीची मदत म्हणून ज्यांच्याकडे नुकसान झालेलं आहे, त्यांना घरामध्ये पाणी शिरलं आहे, त्यांना 10,000 रुपये देण्याचा विषय असेल किंवा विषय असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे छोटी मोठी मदत जी आहे ती मदत करण्याचं काम आपण सुरू केलं. अगदी तातडीनं 2200 कोटी रुपये रिलीज करून क्रॉप कम्पेन्सेशनचा पहिला हप्ता जो काही आहे तो त्यांना मिळावा या संदर्भात आपण काम चालू केलं आणि त्यानंतर आम्ही सातत्याने आपल्याला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल याचा प्रयत्न करत होतो. आपल्याला कल्पना आहे की शेतकऱ्याचं आपल्या पिकावर पोटच्या पोराप्रमाणे प्रेम असतं आणि अशा परिस्थितीत पीक करपून गेलं, त्या ठिकाणी पाणी साचलं, अशी जी काही अवस्था पाहायला मिळाली, झोपलेलं पीक पाहायला मिळालं, चिखल पाहायला मिळाला आणि अनेक ठिकाणी तर जमीनच खरडून गेली. त्यामुळे रबीची पेरणी करण्याचीही क्षमता त्या ठिकाणी उरली नाही. खरं म्हणजे यातनं जे काही आर्थिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारचा त्रास शेतकऱ्यांना होतो त्याचं 100% कम्पेन्सेशन कोणीच देऊ शकत नाही. मात्र आमचा शेतकरी पुन्हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि भविष्यामध्ये पुन्हा शेतकरी आणि शेत